मेळघाट येथील मुलगी अंजुला नागले हिने Vidarbha पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. Vidarbha power lifting association Nagpur आयोजित बुलढाणा येथील सिनियर स्टेट पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातील तरुणांनी या स्पर्धेत भाग घेतला. यामध्ये मेळघाटातील Chikhaldara तहसीलच्या गांगरखेडा खेड्यातील रहिवासी अंजुला नागलेने दुसरे स्थान पटकावत मेळघाटचे नाव उज्ज्वल केले आहे. अंजुला नागले यांचे आजही सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. दिनांक 16 जानेवारी आणि 17 जानेवारी रोजी मलकापूर येथे झालेल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत राज्यात दुसरा नंबर आला आहे. 16 आणि 17 जानेवारी 2021 रोजी झालेल्या या स्पर्धेत 57 किलोग्राम वजनी कॅटेगरीमध्ये आलेल्या स्पर्धेत राज्यात दुसरा नंबर पटकावून अंजुला नागले विजयी झाली. ही स्पर्धा मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे झाली. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.